या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Nashik च्या Malegaon तालुक्यातील एका गावात घरासमोर खेळत असलेल्या 3.5 वर्षीय चिमुकलीला चॉकलेटचे आमिष दाखवून घरी नेत तिच्यावर अत्याचार करून त्यानंतर तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना रविवारी दिनांक 16 रोजी सायंकाळी उघडकीस आली. या प्रकरणामुळे संपूर्ण तालुक्यात संतापाची लाट उसळली. आरोपीला गावात फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी सोमवारी Malegaon कुसुंबा महामार्ग रोखून धरला होता. दाखल फिर्यादीनुसार Malegaon तालुक्यातील एका गावात बालिका रविवारी सायंकाळच्या सुमारास काही बालकांसमवेत अंगणात खेळत असताना संशयित विजय संजय खैरनार वय वर्ष 24 याने अन्य बालकांना चॉकलेट देत या चिमुकलीला चॉकलेट देण्याचा आमिष देऊन घरी नेलं. मात्र घरासमोर खेळत असलेली बालिका दिसत नसल्याने कुटुंबियांनी शोध घेतला असता ती आढळून आली नाही. याबाबत इतर बालकांकडे चौकशी केली असता त्यांनी चिमुकलीला संशयित विजय घेऊन गेल्याचं सांगितलं. मात्र शोध घेऊन विजय व बालिका आढळून आली नाही. त्यानंतर गावातच काही अंतरावर असलेल्या एका टॉवरच्या बाजूला चिमुकलीचा दगडाने ठेचलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. यामुळे तत्काळ पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी मृतदेहाची पाहणी केली असता अत्याचार करून खून केल्याचा प्राथमिक तपासणीत आढळून आलं. त्यामुळे पोलिसांनी तत्काळ सूत्रे फिरवत रात्रीतून फरार आरोपी विजय यास अटक केली. त्याच्या प्राथमिक चौकशीत हा सगळा प्रकार समोर आला आहे. दरम्यान या प्रकरणी मंत्री दादा भुसे, जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल, दर्गन दुग्गड उपाधीक्षक बाविस्कर, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावजी आदींनी गावात येऊन पीडित बालिकेच्या कुटुंबियांची विचारपूस केली. गावात पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला. तालुक्यातला हादरवून सोडणाऱ्या या घटनेमुळे सर्वत्र संतापाचे वातावरण निर्माण झाले. विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी संशयिताला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. संशयित आरोपीला सोमवारी दुपारी न्यायालयात हजर केलं असताना न्यायालयाने त्याला 20 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. तसे Malegaon वकील संघाने संशयिताचे आरोपपत्र घेणार नसल्याचे जाहीर केले आहे. अंगणात खेळणारी बालिका काही क्षणात नाहीशी होऊन थेट तिचा दगडाने ठेचलेला मृतदेह पाहून तिच्या कुटुंबियांसह संपूर्ण गाव सुन्न झालं. अंगणात खेळणाऱ्या मुली असा काही प्रसंग ओढवेल याची कल्पनाही कोणी केली नव्हती. या घटनेने संपूर्ण तालुका हादरून गेला. नराधमास तात्काळ फाशी द्यावी या मागणीसाठी कुटुंबियांसह ग्रामस्थ महामार्गावर आंदोलन करत रस्ता रोको आंदोलन केलं. यावेळी संतप्त नागरिकांनी घोषणाबाजी केली. तसेच आंदोलनकर्त्यांनी महामार्गावर टायर जाळून घटनेचा निषेध केला आहे. ही घटना अत्यंत संवेदनशील असून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना भेटून खटला फास्टट्रॅक कोर्टात चालू आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करणार आहे. या केससाठी वरिष्ठ विधिज्ञ उपलब्ध करून देण्याची मागणी करणार आहे. या घटनेचा तीव्र निषेध करतो असं दादा भुसे यांनी सांगितलं. बालिकेवरील अत्याचार व खुनाच्या घटनेबाबत गुन्हा दाखल झाला आहे. उपाधीक्षक दर्जाचा अधिकारी या प्रकरणी चौकशी करेल. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सर्वकांश पुरावे जमा करण्यात येत आहेत. कुठलेही कच्चे दुवे राहणार नाहीत याची काळजी घेत आहोत. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल यासाठी आम्ही प्रयत्न करू. जनभावना तीव्र असल्याची आम्हाला जाणीव आहे. आरोपीला फाशीची शिक्षा मिळेपर्यंत सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करू, असं बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक nashik ग्रामीण हे बोलले.